नमस्कार. देशमुख कुटुंबाला फायनली रस्त्यावर आणण्यासाठी भास्करने वसूची मदत घेतलेली असते. वसूलाही आपल्या भावाला आणि थेट नंदिनीसारख्या माजोरड्या मुलीला तिची योग्य जागा दाखवून द्यायची असते. त्यातच नंदिनीची बहीण काव्या ही तर पार्थच्या मागे आता हात धुवून लागली आहे. म्हणजेच आपल्या मुलीच्या आयुष्याची वाताहात होणार हे आता वसूच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे वसुताईने आता थेट या काव्यालाही चांगलंच त्या घरातून हाकलवण्याची तयारी केलेली असते. आता काव्या जर गेली तर काव्याच्या मागे आपली मुलगी रम्या लागेल आणि मग रम्या या घराण्याची सून होईल, हे स्वप्न वसूचं असतं. इकडे आपण पाहतोय आता नंदिनीला पहिला फटका देण्यासाठी वसूने भास्करला काही ट्रिक दिलेले असतात. त्यानुसार भास्करने आता नंदिनीचं आनंद निवास आपल्या हातात घेण्यासाठी आपल्या परीने सगळ्या तयारी केलेल्या असतात. त्यासाठी आता हा जो भास्कर असतो तो थेट या जीवाच्या माध्यमातून नंदिनीच्या आनंद निवासवर एकदम हक्क सांगणार असतो. पण त्याआधीच थेट नंदिनीने भास्करचा डाव ओळखलेला असतो आणि भास्करला तोंडघशी पाडलेलं असतं. आता नंदिनीला भास्कर हा नालायक आहे हे कळाल्यानंतर नंदिनीने थेट जीवाला म्हटलेलं असतं, जीवा, या नालायक माणसाकडचं काम सोडा, हा आपल्याला फक्त बर्बाद करण्याचं स्वप्न बाळगून आहे. त्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी असं का वाटतं तुला? त्यावेळी नंदिनीने जीवाला काही पुरावे दाखवलेले असतात. ते पुरावे पाहिल्यानंतर आता जीवाला कळून चुकतं की नंदिनी जे काही बोलत आहे ते अगदी बरोबर आहे. लगेचच आता जीवा त्या भास्करला फाट्यावर मारत थेट असं म्हणत असतो, तू बॉस असशील तुझ्या घरचा, नालायकपणा करण्यात तू हद्दपार केली आहेस. तुझ्यावर विश्वास ठेवला तर तू माझा विश्वासघात करतोस काय? आता तर तुझा चांगलाच कंबरडा मोडून टाकतो मी. त्यावेळेला नंदिनीला थेट आता जीवाने फोन करून असं म्हटलेलं असतं, मी आत्ताच्या आत्ता व्हिडिओ कॉल करतोय, तू ऑनलाईन ये. त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा करा लवकर. जीवाने व्हिडिओ कॉल करताच थेट आता नंदिनीला दाखवलेलं असतं की हाच तो नालायक भास्कर जो आपल्या आनंद निवासला गिळंकृत करू इच्छितो. त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा त्याला त्याच्या थोबडावर सांगा की यापुढे माझा विचार करायचा नाही आणि माझ्या आनंद दिवसबद्दल वाकडा विचारही मनात आणला तर गाठ आमच्याशी आहे. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, ऐकलंस ना काय म्हणाली माझी बायको?
हे सगळं माझ्या बायकोचं आहे आणि माझ्या बायकोचं स्वप्न असं मी धुळीस मिळवू देणार नाही. त्यावर लगेचच आता भास्कर म्हणत असतो, हे स्वप्न मी धुळीस मिळवणारच, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी मी करणार. अशातच आपण पाहतोय थेट आता भास्करच्या मोबाईलवर एक फोन आलेला असतो आणि तो फोन समोरच काउंटरवर असतो. भास्कर तो फोन उचलायला जाणार तेवढ्यात जीवा त्या फोनमध्ये नंबर पाहतो आणि जीवा एकदम आश्चर्यचकित होतो. जीवा स्वतःशी बोलत असतो, हे काय, हा नंबर तर वसू आत्याचा आहे, म्हणजे वसू आत्या आणि भास्कर एकमेकांशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत की काय? आणि अशातच आता नंदिनी व्हिडिओ कॉलवर असलेल्या जीवाला म्हणत असते, काय झालं जीवा, अचानकपणे कसला विचार करताय? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी यावेळेला वसू आत्या काय करते सांग. त्यावेळेला वसू आत्या कोणाशी तरी फोनवर बोलते असं नंदिनीने सांगितलेलं असतं. त्यावेळेला जीवा हळूच म्हणत असतो, म्हणजे ही आता भास्करशी बोलत आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, अच्छा म्हणजे वसू आत्या आपल्या घरातील गद्दार आहे तर. आणि अशातच आपण पाहतोय आता नंदिनी म्हणत असते, जीवा आत्ताच्या आत्ता तिकडनं इकडे या, आपण बघूया काय करायचं ते. त्यावर जीवा म्हणत असतो, थांब नंदिनी, मी आत्ताच्या आत्ता या भास्करचा चांगलाच बुगडा घुगड तिकडं आणतो त्याला. त्यावर नंदिनी म्हणत असते, म्हणजे? त्यावर जीवा म्हणत असतो, याची गचांडी धरतो आणि फरफटत आपल्या घरात आणतो, मग तिथेच काय तो हिशोब करूया. त्यावर लगेचच आता नंदिनीला जीवाचं म्हणणं पटलेलं असतं आणि लगेचच जीवाने भास्करची गचांडी धरत त्याला आपल्या गाडीमध्ये कोंबलेलं असतं. भास्कर म्हणत असतो, काय करतोयस तू, कळतंय का तुला, बॉस आहे मी तुझा. त्यावेळेला जीवा म्हणत असतो, बॉस थोडा वेळापर्यंत होतास, आता तू एक गद्दार आहेस, नालायक माणूस आहेस. आणि अशातच आता जीवाने थेट गाडी आपल्या बंगल्यापर्यंत नेलेली असते. इकडे आपण पाहतोय नंदिनी आता थेट वसुआत्याला म्हणत असते, काय मग वसुआत्या, फोन कट झाला का अचानकमध्ये, काय कोणाशी बोलत होतात? त्यावेळेला वसुआत्या म्हणत असते, तू माझी चौकशी का करतेस आणि मी तुला का सांगू मी कोणाशी बोलत होते, फालतूपणा करणं सोडून दे. आणि अशातच आपण पाहतोय आता नंदिनीला थेट मागून विक्रमादित्य म्हणत असतो, काय नंदिनी, तू वसूशी अशा भाषेत कसं काय बोलू शकते? त्यावेळेला नंदिनी म्हणत असते, बाबा थोडाच वेळ थांबा, तुमच्यासमोर सगळा पिक्चर एकदम ओपन करून ठेवते. आणि अशातच आता तिथे जीवाने त्या भास्करची गचांडी धरत आणून हॉलमध्ये वसुआत्यासमोर टाकलेलं असतं. नंदिनी म्हणत असते, काय भास्करराव, स्वतःला खूप स्मार्ट समजता ना, तुम्ही माझ्या आनंद निवासला धक्का लावणार आणि मी तुम्हाला स्वस्थ बसून देईन का? अशातच आता नंदिनीच्या बाजूला असलेली वसुआत्या घाबरते, कारण तिथे भास्कर आलेला असतो आणि जीवाने त्याला आपटलेलं असतं. अशातच आता विक्रमादित्य म्हणत असतात, काय चाललंय हे सगळं? त्यावेळेला नंदिनी म्हणत असते, बाबा, वसुआत्या आपल्या घरातील गद्दार आहे. या नालायक माणसाबरोबर मिळून वसुआत्या आपल्या घराला कायमस्वरूपी संपवण्याचा आणि माझं आनंद निवास पूर्ण उद्ध्वस्त करण्याच्या प्लॅनमध्ये होती. त्यावेळेला जीवा म्हणत असतो, हो बाबा, हाच तो नालायक माणूस ज्याच्याकडे मी कामाला होतो. हा माझा बॉस होता थोड्या वेळापूर्वीपर्यंत आणि याने आपलं आनंद निवास संपवण्यासाठी काय नाही करून घेतलं माझ्याकडनं. पण ऐनवेळी नंदिनीच्या सतर्कतेमुळे सगळं काही शांत झालंय, नाही तर आज खूप काही उलटं होऊन बसलेलं असतं. अशातच आता विक्रमादित्य थेट वसुआत्याला म्हणत असतात, काय ग वसू, काय आहे का हे सगळं? त्यावर लगेचच आता वसुआत्या म्हणत असते, अरे विक्रम, हे सगळं खोटं आहे. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, वसुआत्या खूप जास्त होते तुमचं, मी तुम्हाला फटकवलं तर कसं वाटेल, आधी याचा विचार करा. त्यावर लगेचच आता वसुआत्या म्हणत असते, अगं मोठी आहे तुमच्यापेक्षा, मान ठेव माझा. त्यावेळेला जीवा म्हणत असतो, मान ठेवलाय म्हणून तर अजूनपर्यंत हात नाही उचललाय. अशातच आता वसुआत्याला शेवटी काही बोलता येत नसतं. त्यावेळेला जीवाने मागचा पुढचा विचार न करता या भास्करच्या मानेतच लात मारलेली असते आणि असं म्हटलेलं असतं, आताच्या आता ओक, नाहीतर इथेच तुला चांगला तुडवून काढीन. त्यावेळेला भास्कर सगळं काही सांगतो की ही वसू आणि मी मिळून सगळंच काही संपवण्याच्या तयारीत होतो. त्यावेळेला थेट आता विक्रमादित्याने वसुआत्याला असं म्हटलेलं असतं, खरंच एकाच रक्तातले आपण असून सुद्धा तू किती नालायक निघालीस. आत्ताच्या आता माझ्या घरातून चालती हो, पुन्हा कधी तुझा थोबाड दाखवू नको. त्यावेळेला वसुआत्या म्हणत असते, अरे विक्रम, असं का वागतोयस तू, चूक झाली माझ्याकडून, माफ कर मला. त्यावेळेला आता नंदिनीला फायनली सगळं काही करून द्यायचं अशा पद्धतीने आपण पाहतोय. नंदिनीने म्हटलेलं असतं, वसुआत्या बॅगा भरा आणि निघा, पुन्हा इथे थोबाड दाखवू नका. त्यावर आता वसुआत्या विक्रमचे पाय धरत असते. त्यावेळेला विक्रम म्हणत असतात, पाय धरू नकोस, तुझ्यासारखी बाईच नकोय मला माझ्या घरात. आणि विक्रमादित्यने थेट आता नंदिनीच्या समोरच वसुआत्याला म्हटलेलं असतं, पुढच्या 5 मिनिटात घर खाली कर. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, वसुबरोबर योग्य ती वागणूक झाली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.